सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करण्याचा ऐतिहासिक निर्णय दिल्याबद्दल सिल्लोड तालुक्यातील सकल मातंग समाज तसेच ABS क्रांती सेनेच्या वतीने सामाजिक न्याय निर्णय सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 रोजी अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यात यावे या निर्णयाची प्रत्येक राज्याने अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने अनेक राज्यात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यात आलेले आहे. परंतु महाराष्ट्र सरकारने अद्याप अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण करण्यासंदर्भात कुठलाही निर्णय घेतलेला नाही. त्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करण्याचा ऐतिहासिक निर्णय दिल्याबद्दल सिल्लोड तालुक्यातील सकल मातंग समाज तसेच ABS क्रांती सेनेच्या वतीने सामाजिक न्याय निर्णय सन्मान रॅलीचे आयोजन मातंग समाजाचे सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे आणि सखाराम आहिरे, नानासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. येथील आंबेडकर चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून ढोलताशांच्या गजरात महामानवांना अभिवादन करून सर्वोच्च न्यायालयाचे आभार तसेच समर्थन करून सामाजिक न्याय निर्णय सन्मान रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये समाज बांधव आणि महिला, पुरुष तसेच विविध संघटनेचे पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Vishal Chauhan, MCN news, Bharadi, Sillod.